वेळात वेळ काढून बोला शब्द मायेचे दो वेळात वेळ काढून बोला शब्द मायेचे दो प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन बापवाणी छाया नाही आईवाणी माया स्वर्ग असतो दादा घे समजून त्यांच्या ठाया त्यांच्या नंतर काळजी आपली अरे त्यांच्या नंतर काळजी आपली सांगा करणार प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन